नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय बाजारात. तुम्ही पण चला बाजारासाठी. मम्मी पप्पा घेणार लगेच भाजीपाला आणि मी खूप एन्जॉय करणार. मी तर लिस्ट बनवली आहे, बाजारातून काय काय खायला घ्यायचं.
No, no.
माझ्या बायकोला तर माझ्यावरती विश्वासच नाही, बघा काय म्हणते.
<laughs> पाडता नाही.
तर आम्ही निघालेलो आहे आता मेन रोडवरती, गाडी वाकडी तिकडी करीत बाजाराच्या दिशेने. आणि हा बघा हा रस्ता किती मस्त. हे बघा माझ्या मुलीची शाळा आहे इथं. आणि हळूच बायकोने मोबाईल पाठीमागे घेतला आणि आमच्या तिघाचा पण व्हिडिओ काढायला चालू केला. बायकोला वाटलं मी पण दिसलो पाहिजे व्हिडिओ मध्ये, आहे का नाही?
हो, थांबा थांबा थांबा, ब्लँकेट बघू द्या.
हे बघा आता लेकीनं बनवली खायप्याची लिस्ट. आता बायको दिसल ते लिस्ट बनवायला लागली. कायच करा बाप्पा, काहीच नाही. मेन बाजार तर आणखी पाच मिनिट पुढे आहे, पण यांच्या लिस्टनुसार बाजार अगोदरच चालू झालेला आहे. मित्रांनो, तर आता बाजार जवळजवळ आलेला आहे. तर हे पी एम टी आणि हे लोकेशन बघून ओळखा बघू आम्ही कुठल्या बाजारात जात आहे. फायनली आम्ही आता बाजारामध्ये एंट्री केलेली आहे. तर बघा इथून पुढे बाजार चालू होत आहे. तुम्हाला तर माहिती आहे बाजार म्हटल्यावर खूप गर्दी असते, पण आज आम्ही लवकरच बाजाराला आल्यामुळे आज काय फारशी गर्दी काही दिसेना झाली.
घेतला तू.
बाजारात तर आम्ही पोहोचलोच होतो, पण सर्वात मोठी अडचण ही होती की गाडी लावायची पार्किंगला कुठं. तेवढ्यात काकाने मध्येच गाडी घातली आणि मग काय, काकाने टाकला मागचा गिअर आणि काढली पटकन गाडी. काकाने गाडी पुढे घेताच लगेच आम्ही पलीकडे साईडला टू व्हीलर टाकली आणि पलीकडील असलेल्या बाजूला एक मोठा ऊसाचा ट्रॅक्टर येत होता. तो भरलेला ट्रॅक्टर बघून गुणाची लेक आणि बायको म्हणाली, आम्हाला इथंच सोडा, तो ट्रॅक्टर आमच्या अंगावर पडेल, तुम्ही जाऊन गाडी लावून या. ट्रॅक्टर चालवणाऱ्या दादांनी कसाबसा होईना गेअर टाकत तिथनं भरलेला ऊसाच्या ट्रॉलीचा ट्रॅक्टर हळूवारपणे एवढ्या गर्दीमधनं काढून बाकीच्यांना जागा मोकळी करून दिली. मग काय, मी आणि माझ्या गुणाच्या लेकीनं थोडेसे पुढे जाऊन टू व्हीलर लावण्यापुरती जागा मिळाली आणि टू व्हीलर पार्किंग केली. मी आणि गुणाची लेक गाडी लावून आलो आणि तेवढ्यात बायको व्हिडिओ काढत होती. बायकोला हलकासा हाय करून आम्ही निघालो आहे भाजीपाला घेण्यासाठी. भाजीपाला घेऊन झाल्यावर बायको आणि पोरगी बघा माझी आली मंचुरियनच्या गाड्यावरती. मग काय, घेतल्या दोन तीन प्लेट आणि खाल्ल्या मस्त गरम गरम आणि निघालो मग आम्ही घराकडे. फायनली आम्ही भाजीपाला घेऊन घरी पोहोचलेलो आहे. आणि मुलीने बघा माझ्यासाठी आणि तिच्यासाठी छान तीन गॉगल घेतलेत. हे बघा, वजं पूर्ण बाजारात आपण उचलायचं आणि घरी आल्यानंतर काय म्हणतात बघा.
थकलोय आम्ही. हं.
मग काय, गुणाचे लेक म्हणाले, पप्पा माझा पायरीन उतरताना स्लो मोशनमध्ये व्हिडिओ घ्या. आणि मग काय, घेतला व्हिडिओ. कसं दिसतं माझं क्यूट गुणाची लेक. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.